छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा पार पडली. ते काय म्हणाले पाहूया.
लाडक्या बहिणींचा जोश बघून मला खात्री पटली आहे की शिवसेनेचाच महापौर इथं बसल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आणि माझ्या जमलेल्या तमाम लाडक्या बहिणींनो, मी आपलं मनापासून स्वागत करतो आणि माझे लाडके भाऊ इकडे आहेत त्यांचंही मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे संभाजीनगरची ही भूमी इतिहास घडवणारी आहे. औरंगाची अवलाद इथंच गाडणाऱ्या स्वराज्याच्या लेकरांची ही भूमी आहे. आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेला रुजवणारी, वाढवणारी भूमी आहे. शिवसेनेवर जीवापाड प्रेम करणारी भूमी आहे. छत्रपती संभाजीनगर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा जीव की प्राण होता. बाळासाहेबांनी देखील संभाजीनगरवर प्रेम केलं आणि या संभाजीनगरच्या जनतेने देखील बाळासाहेबांवर मनापासून प्रेम केलं. हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहित आहे. मुंबई ठाण्यापाठोपाठ शिवसेना वाढली कुठे असेल तर शिवसेना वाढली या संभाजीनगरमध्ये. त्यामुळे संभाजीनगरवर यंदा भगवा फडकलाच पाहिजे, कारण यापूर्वी औरंगाबाद होतं पण आता संभाजीनगर आहे आणि म्हणून संभाजीनगरची ही ऐतिहासिक निवडणूक पहिल्यांदा होते आहे, बरोबर ना? संभाजीनगर झाल्यानंतर. त्यामुळे तुमची सगळ्यांची जबाबदारी आता वाढलेली आहे. आतापर्यंत औरंगाबादचे महापौर म्हणून आपण म्हणायचो, पण आता पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरचा महापौर या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्हाला मी सांगतो, संभाजीनगरच्या नामांतराला ज्याने विरोध केला तो कोण आहे? रशीद मामू. जलीलला तर जलील करायचंच आहे. या निवडणुकीमध्ये त्याचा कार्यक्रम होणारच आहे. आणि रशीद मामूला तिकीट देणाऱ्या उबाठाला तुम्ही मत देणार का? आता उठा बशावाल्यांना काय करायचं आपल्याला? हा, मुंबईच्या बाहेर पडायला तयार नाहीत. मुंबई पकडून ठेवली आहे. मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे ना, म्हणून सगळ्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलंय. पण मी आपल्याला सांगतो, मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आता ते कापायला निघाले, म्हणून मुंबईकर त्यांना बरोबर धडा शिकवतील आणि मुंबईवर पण महायुतीचाच भगवा फडकेल. मी मगाशी तुम्हाला विचारत होतो की रशीद मामूला तिकीट उबाठाने दिले का? त्यांना दुसरा कोण भेटला नाही? हा, आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा जपणाऱ्या शिवसेनेला मत देणार क्या रशीद मामूच्या उबाठाला देणार, हा सवाल आहे. मला विश्वास आहे, प्रचार मिरवणुकांमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवणारे आणि पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणाऱ्यांना मत देणार की देशभक्त राष्ट्रभक्त शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मत देणार? हिंदुत्वाचे मारेकरी, हिंदुत्वाचे मारेकरी या संभाजीनगरात हातपाय पसरतायत. ही आपल्या सगळ्यांसाठी धोक्याची घंटा आहे. संभाजी महाराजांचा घात कुणी केला? घरभेद्यांनी केला. आणि संभाजीनगराचा घास घेण्यासाठी खोट्या हिंदुत्वाचा बुरखा घालून घरभेदी तिकडे आले. त्यांना दूर ठेवणार ना तुम्ही? त्यांना लांब ठेवणार ना? त्यांना संभाजीनगरच्या हद्दीच्या आतमध्ये येऊ देणार नाही ना?
हेच पाहिजे. त्यांच्या नांग्या आपल्याला ठेचायच्या आहे. ठेचणार ना? बाळासाहेबांचा बाणा दाखवणार ना हिंदुत्वाचा? हा धनुष्यबाण जो आहे हा बाळासाहेबांचा धनुष्यबाण आहे, हा हिंदुत्वाचा धनुष्यबाण आहे, हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. ही महाराष्ट्राची आन बान आणि शान धनुष्यबाण. मग लाडक्या भावाला मत देणार ना? तुम्ही धनुष्यबाणाला मत दिलं की लाडक्या भावाकडेच पोचणार. हा धनुष्यबाण माझ्या लाडक्या बहिणींचा पण आहे, हा धनुष्यबाण माझ्या लाडक्या भावांचा पण आहे. आणि म्हणून आणि हा धनुष्यबाण प्रभू रामचंद्रांचा पण आहे. जय. अयोध्येमध्ये तीर के तान धनुष्यबाण. अयोध्येमध्ये पतंग कोणाची निशाणी आहे का? जलेची आहे. मग पतंग कापली कापली, पतंग कट गई आहे. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही चारी मुंड्या चित केलं त्यांना, आता पालिकेत देखील त्यांची वळवळ आपल्याला कायमची ठेचायची आहे ना. आता फक्त आणि फक्त धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण, हा सगळीकडे हा संदेश गेला पाहिजे, हे मी तुम्हाला सांगायला आलोय. छत्रपती संभाजीनगरच्या महापालिकेत आपण शिवसेना स्वबळावर लढती आहे. आपले शिवसैनिक लढवय्ये आहेत, लढाकू आहेत आणि हिम्मतबाज आहेत. हिम्मत की किंमत होती असं मी नेहमी सांगतो. तुमच्या या एकनाथ शिंदेने 2022 ला हिम्मत दाखवली. या महाराष्ट्रातला बाळासाहेबांच्या विचाराचा सरकार तख्ता पलट करून टाकला.
टांगा पलटी केला, घोडे फरार झाले.